आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 22-23 हजार पिशव्यांची दरम्यान कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 250 रुपयापासून 300 रुपयापर्यंत एखादे वक्कल विकले गेले, म्हणजे 250 ते 260-70 रुपये बऱ्यापैकी गोळे कांदे विकले गेले. सुपर मीडियम कांदे 220 ते 250 रुपये, गोलटा गोलटी कांदे 120 ते 180 रुपये, चिंगळी कांदे 160 ते 120 रुपये, बदले कांदे 50 ते 120 रुपये, तर हलके कांदे डॅमेज कांदे हे 180 रुपयापासून 220 रुपयापर्यंत हलके कांदे साईजनुसार विकले गेले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.